नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न सोहळ्यातील महत्त्वाचा भाग असतो ते म्हणजे दागिने. सध्या वेगवेगळ्या पेहरावावर पारंपरिक दागिने घालण्याचा ट्रेंड आला आहे. त्यासाठी आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या कोल्हापुरी ठुशीचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. सध्या अशा अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईनच्या ठुशी खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. हा दागिना अगदी मराठमोळ्या लुकवरती तसेच पारंपरिक नऊवारी साडी, पैठणी साडी किंवा कोणत्याही कांजीवरम बनारसी साडीवरती खूपच आकर्षक दिसतो. ठुशी हा दागिना अगदी लहान मुलींपासून वयस्कर महिलासुद्धा घालू शकतात. सोनेरी मण्यांनी गुंफलेली सुंदर ठुशी आणि त्यामध्ये असणारा रेड किंवा पिंक स्टोनमुळे ह्या ठुशी अजूनच सुंदर दिसतात. अशा पॅन्डेट असलेल्या ठुशीही खूपच छान दिसतात. खास प्रसंगी तुम्ही काठपदर साडीवरती घालू शकता. पूर्वी ठुशींमध्ये अगदी सिंपल डिझाईन्स असायच्या, पण त्याच ठुशींना मॉडिफाय करून सध्या अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये अगदी मॉडर्न टच देण्यात आलेले आहेत. हा दागिना तुम्हाला सोन्यामध्येच बनवून घ्यायला हवा असे काही नाही. विशेष म्हणजे हुबेहूब पारंपरिक दागिन्यांचे आर्टिफिशियल दागिने सध्या बाजारात मिळू लागले आहेत. महाराष्ट्रीयन लग्न सोहळा, मुंज, बारसे किंवा पूजा सणवार असेल तरी पैठणी साडीवरती, पारंपरिक नऊवारी साडीवरती जर तुम्ही अशी गळ्यालगत ठुशी घातलात तरी खूपच शोभून दिसते. अनेक महाराष्ट्रीयन लग्न सोहळ्यामध्ये महिलांनी असे दागिने घातलेले तुम्ही पाहिला असाल. इतर कोणत्याही वेस्टर्नाइज दागिन्यापेक्षा वेगवेगळ्या पेहरावावर पारंपरिक दागिने घालण्याचा ट्रेंड आला आहे. तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल डिझाईनचे ठुशी आवडले असेल तर तुम्ही आर्टिफिशियलमध्ये किंवा 1 ग्रॅम सोन्यामध्ये नक्कीच बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या कोल्हापुरी ठुशींचे डिझाईन्स आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.